सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, तुळशी हार गळा कासे पीतांबर. मंडळी रामकृष्ण हरी, आज आपण या रचनेचे नोटेशन पाहणार आहोत. आसावरी थाटातील ही रचना आहे. ग ध नी हे स्वर कोमल वापरलेले आहेत. शिवाय रंजकतेसाठी तार सप्तकातील कोमल रिषभचा देखील वापर केलेला आहे आणि आवाज आपल्याला म तार सप्तकातल्या मध्यमापर्यंत जायचा आहे. पाहूया नोटेशन. सा सा म प ध सा नि ध प नि ध प ग म म, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया. नी कोमल, ध कोमल, रे कोमल, नी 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 सा नि ध म म ध नि रे सा नि ध प म. परत ध्रुवपदाची ओळ, तुळशी हार गळा कासे पीतांबर, सा सा म प ध सा नि ध प नि ध प ग म म. आता करकटेवर प्रमाणेच आवडी निरंतर हेची ध्यान ही ओळ म्हणायची आहे. हे याचं नोटेशन वरती दिलेलंच आहे. आणि त्याच्यानंतर जे मकर कुंडली परत पहिल्या ओळीप्रमाणे येणार. मकर कुंडले तळपती श्रवणी, सा सा म प ध सा नि ध प नि ध प ग म म, कंठी कौस्तुभ मणी विराजित, नी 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 सा नि ध म म ध नि रे सा नि ध प म, तुळशी हार गळा कासे पीतांबर, सा सा म प ध सा नि ध प नि ध प ग म म. अंतर पाहूया आपण. तुका म्हणे माझे हेच सर्व सुख, धनी सा ग ग ग म ग सा नि सा सा, तुका म्हणे माझे हेच सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, सा सा नि ध नि ध प नि ध प म म म. पाहिन श्रीमुख आवडीने, तुळशी हार गळा कासे पीतांबर, सा सा म प ध सा नि ध प नि ध प ग म म. अतिशय सुंदर चाल आहे. आज आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्ताने वेगळ्या चालीतलं नोटेशन तुम्हाला मी तुमच्यासमोर सादर करत आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि जरूर प्रयत्न करा. ग ध नि आणि रे आणि वरती गंधार देखील कोमल वापरलेला आहे. धन्यवाद.